जसा तुम्हाला अभिमान आहे तशी ही माझी शाळा आहे. ही मी कधी विसरणार नाही. मी अनेक माझ्या विद्यार्थी मित्रांना सांगून ठेवलं आहे, मी मरेन पण आमच्या शाळेची माती माझ्या उशाशी ठेवून जाईल. अरे सहकारी जे बिचारे आमच्या वेळेपासून बत्तीस वर्ष तुम्ही, मी त्र्याण्णवला रिटायर झालो, त्या बॅचेसपर्यंत तुम्ही काही शिक्षक पाहिले आहेत, काही पाहिले नाही, कमी शिकलेले होते, पण इतकी कडक अशी मेहनत त्यांनी घेतलेली आहे की फार. आज सकाळपासून खरं म्हणजे मी लेटलो सुद्धा नाही, का मला अपार आनंद झाला. असं म्हणतात ना, आनंदाच्या डोही आनंदी तरंग. मला सकाळपासून तुम्ही बसलेलं पाहून खूप आनंद वाटला. मला तर अशी हे गाव असं आहे की मी माझं गाव जरी घोडगाव असलं तिथेही मला मान देता दिला जातो, ती गोष्ट सोडून द्या, पण आपल्या ह्या गावाला आणि आपल्या ह्या शाळेला फार महत्त्व आहे. मी एक कविता केली आहे. मला कविता लिहिण्याचा छंद होता, ती आता वही सापडली आहे, रद्दीत चालली होती. आणि इथे दोन तीन कवी शिक्षक देखील येऊन गेले, त्यामुळे आमची कॉम्पिटिशन व्हायची. त्र्याहत्तर सालची माझी कविता आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणी शिक्षक असतील, कोणी डॉक्टर असेल, वकील असेल, नाही नाही सामान्य शेतकरी जरी असेल तरी सगळे माझे विद्यार्थी आहेत शाळेतले, त्यामुळे मला फार आनंद आहे. व्यवसाय कोणता करतात तो प्रामाणिकपणे केला तर फार चांगलं. म्हणून माझी एक कविता, मी मला आवाज नाही आणि म्हातारपणामुळे आता सुचत नाही. मला जर असं एखादं व्याख्यान द्यायला सांगितलं तर जमणार नाही, पण आज माझी कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो, गाऊन दाखव.
नाही नाही, जसा तुम्हाला अभिमान आहे तशी ही माझी शाळा आहे. ही मी कधी विसरणार नाही. मी अनेक माझ्या विद्यार्थी मित्रांना सांगून ठेवलं आहे, मी मरेन पण आश्रमशाहीची माती माझ्या उशाशी ठेवून जाईल. मला इतका आनंद आहे मित्रांनो. गात नाही, वाचून दाखवतो. माझी शाळा, माझी शाळा, माझी ही शाळा, माझी शाळा, माझी शाळा, माझी ही शाळा, वसुंधरेचे सुंदर लेणे. काय म्हणतो मी? माझी शाळा ही जी पृथ्वी आहे, ही जी वसुंधरा आहे, हे जे जग आहे, त्या जगाचे लेणे आहे. लेणे समजतं की नाही? अजिंठ्याचे लेणं, त्या वसुंधरेचे सुंदर लेणे स्वर्ग धरेवर आला. स्वर्गात काय असेल नसेल आनंद तो इथेच मिळतो माझ्या शाळेत. स्वर्ग धरेवर आला. कारे मानव घडतो इथे ना आम्हा नव्हे. मेहनत केल्याशिवाय, काम केल्याशिवाय. पूर्वी मला आठवतं नुसते दगडं होते हो, झाडं नव्हती, काही नव्हत्या. आमच्या या मुलांनी आपल्यावरती माती टाकली, इथे खूप माती टाकली, खोदलं मुलांनी. काय म्हणजे आम्हाला श्रमाचा संस्कार जो आहे तो फार इथे झालेला आहे. श्रमसंस्कारे मानव घडतो इथे न आम्हा नव्हे, ज्ञानबलाने विद्यार्थ्याला विश्व नवे हेवे. त्याला फक्त अजून नवीन नवीन ज्ञान द्या, तसे ही देते ही शाळा. विज्ञानाचे आम्ही उपासक. आम्ही नुसती धर्म भावना भटकत सुटायचं नाही, अंधश्रद्धा करायची नाही, मग आम्हाला ज्ञान पाहिजे. श्रमसंस्कारे मानव घडतो इथे ना आम्हा नव्हे, ज्ञानबलाने विहारायला विश्व नवे हेवे. विज्ञानाचे आम्ही उपासक, पाईक आम्ही शीलाचे संस्कार ज्याला म्हणतात, शील ज्याला म्हणतात, इथे शिकवलं गेलंय, इथे शिकवलं जातं, इथे शिकवलेलं आहे.
विज्ञानाचे आम्ही उपासक, पाईक आम्ही शीलाचे, आदर्शाचे, परस्परांचे संस्कार आणि करते मोलाचे. असे मोलाचे संस्कार करणारी शाळा आहे. सुंदर मंदिर घडवी अमुचे मनही सौंदर्याचे. या इमारती आहे खराब दिसते, पण आमचं मन सुंदरता काय, कुठे काय पाहावी, कुठे कसे पाहावी ते समजतं. गुरुजन येथील वळण लावते, दे वळण लावून देते आयुष्याचे. या शाळेच्या पटांगणावर शिस्त अमाव मिळते. प्रार्थनाच्या शब्दामधून नवी प्रेरणा स्फुरते. आमच्या नुसती प्रार्थना होत नाही, नुसते दगडाचे देवणे पूजत आम्ही. प्रार्थनेच्या काहीतरी उपदेश केला जातो, अशी ही शाळा. प्रार्थनेच्या शब्दामधून नवी प्रेरणा स्फुरते. वृक्ष आम्हाला वृक्ष आम्हाला नित्य शिकविते हसरे जीवन जगण्याचे. झाडच झाडं, आत्ताच काही झाडी आहे, पूर्वी काहीच नव्हतं. हे सगळं तुम्ही केलेलं आहे, व्यक्तिगत नाही. अशी वेगळी अशी वेगळी अशी आगळी आमची ही शाळा. मम जीवना मम जीवनातील सत्कृत्याचा दिनेश शिंपला मळा. आमच्या जीवनामध्ये जे काही आम्ही करतो ते सत्कृत्य या शाळेने शिकवलेलं आहे. धन्य झालो, पावन झालो, संस्कारी नालो, मी विद्यार्थी या शाळेच्या तेजाने उजळलो. विद्यार्थी मित्र हो, ही मी कविता त्र्याहत्तर साली लिहिली. आपले मुख्यमंत्री ही कविता सांगतात, अशी झाली पाहिजे शाळा. तर आपली पूर्वीपासूनच आहे, फार पूर्वीपासून आहे ना, बावन्न सालापासून शाळा आहे, जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाचा होण्यात येते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपले इष्टमित्र यांच्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी करा, प्रगती करत राहो आणि तुमची इष्ट सगळ्यांची प्रगती होत राहो. शाळा माझी सुंदर राहो, ही mazi shala आहे, ही mazi shala. जय हिंद.
धन्यवाद अण्णासाहेब मार्गदर्शन केल्याबद्दल.